बातमी नाशिकहून. नाशिकमध्ये आज हिंदू संघटनांचं आंदोलन असेल. द्वारका परिसरामध्ये असलेल्या एका अनधिकृत दर्गा विरोधामध्ये हे आंदोलन असणार आहे. पंचवीस वर्षापासून हा दर्गा अनधिकृत असल्याचा आरोप हिंदू संघटनांचा आहे आणि त्यामुळे भाजप आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख आचार्य तुषार भोसलेंसह अनेक जण सहभागी होणार आहेत. नाशिकमध्ये हिंदू संघटनांचं आंदोलन होणार आहे.
चोवीस ऑगस्ट दोन हजार सालपासून पंचवीस वर्ष वेळोवेळी समस्त हिंदुत्ववादी संघटनांनी महानगरपालिकेच्या जागेवरती अनधिकृत दर्गा उभारण्यात आलेली आहे आणि अतिक्रमण आहे, ते अतिक्रमण हटवण्याचे शासनाचे आदेश आहे. असं असताना सुद्धा आजपर्यंत तेथे कोणत्याही प्रकारची सशक्त कारवाई झालेली नाही असं निदर्शनास येतं. हे अत्यंत चुकीचं आहे. अशा जमिनी, शासनाच्या जमिनी या वक्फ बोर्डाच्या अंतर्गत त्यांच्या घशात घालायच्या आणि धर्मयुद्ध तिथे छेडायचं, ते हे आता कुठेतरी थांबलं पाहिजे.
नाशिकमध्ये आज हिंदू संघटनांचं आंदोलन असणार आहे. पंचवीस वर्षापासून हा दर्गा अनधिकृत असल्याचा आरोप हिंदू संघटनांचा आहे. भाजप आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख आचार्य तुषार भोसले यांच्यासह अनेक जण सहभागी होणार आहेत आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. किरण गोटूर आपले प्रतिनिधी नाशिकहून जोडले गेलेले आहेत. ना किरण, आपण आज नाशिकमध्ये हिंदू संघटनांचं आंदोलन पाहायला मिळणार आहे आणि त्याच अनुषंगानं पोलीस प्रशासनानं काय खबरदारी घेतलेली आहे आणि नेमकं प्रकरण काय आहे?
नाशिकच्या द्वारका परिसरातील काटेगल्ली येथे एक अनधिकृत दर्गा असल्याचा आरोप करत आज सगळे जे हिंदू संघटना आक्रमक होऊन आंदोलन करण्यात आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून हा दर्गा इथे आहे आणि ते अनधिकृतपणे आहे आणि या सगळ्या संदर्भात वारंवार मनपा प्रशासनाकडे कारवाई करण्याची मागणी स्थानिकांनी केली होती, पण या सगळ्या प्रकरणामध्ये मनपा प्रशासनाने कारवाई केलेली नाही अशा पद्धतीचा आरोप या सगळ्या आंदोलकांचा आहे आणि त्याचमुळेच आक्रमक होत आजचं हे आंदोलन जे आहे ते हे करण्यात येणार आहे. आणि विशेष करून अशा पद्धतीचे अनधिकृत जे दर्गे कुठे कुठे आहेत त्या सगळ्या ठिकाणी आम्ही बजरंग बलीची मूर्तीची प्रतिष्ठापना करू अशा पद्धतीची भूमिका जी आहे ते या सगळ्या आंदोलकांनी घेतलेली आहे. आणि या संपूर्ण परिसरामध्ये या आंदोलनामुळे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. अकराच्या दरम्यान हे आंदोलन जे आहे ते आम्ही करू अशा पद्धतीचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे या सगळ्या आंदोलनाकडे आता लक्ष लागल्याचं बघायला मिळत आहे.
अगदी किरण, नाशिकच्या कोणत्या भागामध्येही अनधिकृत दर्गा आहे आणि पोलीस प्रशासनाने या सगळ्या संदर्भात हिंदू संघटनांना काय आवाहन केलेलं आहे?
खरं तर नाशिकच्या द्वारका परिसरातील काटेगल्ली हा जो आहे ते एरिया आहे, या संपूर्ण परिसरामध्ये हा अनधिकृत दर्गा आहे आणि गेल्या वीस पंचवीस वर्षांपासून या संदर्भात वारंवार कारवाईची मागणी करून सुद्धा मनपा प्रशासनाने कारवाई केलं नाही अशा पद्धतीचा आरोप जे ते या सगळ्या हिंदू संघटनांचा आहे आणि त्यामुळेच आज आम्ही हे आंदोलन करणार आहे अशा पद्धतीची भूमिका जे हिंदू संघटनांनी घेतलेली आहे. आणि या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा या संपूर्ण परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. विशेष करून राखीव दलाला सुद्धा पाचारण जे आहे ते नाशिक पोलिसांनी केलेलं आहे. त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये या सगळ्या पार्श्वभूमीवरती पोलिसांनी देखील विशेष खबरदारी घेतलेली आहे. त्यामुळे नेमकं आता हे आंदोलन पोलीस करू देतात की नाही हे बघणं महत्वाचं असणार आहे.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.